नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी दुसरा जिल्हा नांदेड. पहिला जिल्हा बीड होता, जो आपण पहिलेही व्हिडिओ अपलोड करून टाकलो आहो डिटेलमध्ये एक्सप्लेन करून. तर ते व्हिडिओ नाही पाहिला असेल तर जाऊन पाहून घ्या. आता आपण आजचा टॉपिक आहे आपला नांदेड, जो की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी दुसरा जिल्हा आहे नांदेड. तर चला सुरू करूया. नांदेड हे नाव भगवान शंकरांच्या वाहन नंदी यांच्या नावावर पडलेले आहे. नांदेड हे नाव कसे पडलेले आहे? भगवान शंकरांच्या वाहन नंदीच्या नावावरून पडलेले आहे. नंदीने गोदा तटावर नृत्य केलेले ठिकाण म्हणून नंदी तट या नावावरून नांदेड हे नाव पडले. राईट, नांदेड हे नाव पडले. मध्य महाराष्ट्रातील मराठवाड्यात नांदेड हा जिल्हा वसलेला आहे. मध्य महाराष्ट्रातील मराठवाड्यात नांदेड हा जिल्हा वसलेला आहे. क्षेत्रफळ 10,528 चौक किलोमीटर. कवी वामन पंडित, शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंगजी यांचे नांदेड ही कर्मभूमी. कवी वामन पंडित, शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंगजी यांचे नांदेड हे कर्मभूमी. स्थान व विस्तार पाहूया आता. नांदेडचे स्थान व विस्तार पाहूया आता. स्थान आहे नांदेडच्या पश्चिमेस व नैऋत्येस लातूर जिल्हा, पश्चिमेस परभणी जिल्हा व उत्तरेस व ईशान्येस यवतमाळ जिल्हा, उत्तरेस व वायव्येस हिंगोली जिल्हा, पूर्वेस व आग्नेयेस तेलंगणा, दक्षिणेस कर्नाटक राज्य. आता आपण पाहणार आहोत नांदेडचे तालुके. तालुके किती आहेत? 16 तालुके आहेत. तर पहिला तालुका आहे नांदेड, दुसरा आहे भोकर, तिसरा आहे उमरी, चौथा आहे लोहा, पाचवा आहे कंधार, सहावा आहे किनवट, सातवा आहे बिलोली, आठवा आहे हदगाव, नववा आहे मुखेड, दहावा आहे मुदखेड, 11वा आहे देगलूर, 12वा आहे माहूर, 13वा आहे हिमायतनगर, 14वा आहे धर्माबाद, 15वा आहे अर्धापूर, 16वा आहे नायगाव, खैरगाव. नायगावला सुद्धा आपण खैरगाव असे सुद्धा म्हणतो, राईट. आता आपण पाहणार आहोत नद्या. गोदावरी ही प्रमुख नदी. नांदेडची प्रमुख नदी असा सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो परीक्षामध्ये. नांदेडची प्रमुख नदी आहे गोदावरी, ही मुख्य नदी आहे. बीडची मुख्य नदी कोणती होती?
गोदावरी हीच होती. बीड व नांदेड यांची मुख्य नदी गोदावरीच आहे, हे लक्षात ठेवून घ्या. आता ते छत्रपती मुख्य नदीसुद्धा गोदावरीच आहे, राईट. आता आपण पुढे जाऊया. काय नद्या? गोदावरी ही प्रमुख नदी. मांजरा, मनार, मनारला मण्यार असं सुद्धा म्हणू शकतो आपण. लेणी, लेंडी, आसना, सीता, पैनगंगा या अन्य नद्या. धरणे: मनार, मॅनार नदीवर मनार धरण, मनार नदीवर मनार धरण. बारूड, तालुका कंधार. बारूड येते है ना, बारूड या गावात, तालुका कंधार. लेंडी नदी देगलूर तालुक्यातून वाहते. लेंडी नदी कुठून वाहते? देगलूर तालुक्यातून वाहते. लेंडी नदी कुठून वाहते? देगलूर तालुक्यातून वाहते. गोदावरीवरील विष्णुपुरी ही राज्यातील सर्वात मोठी उपसा सिंचन योजना. हा क्वेश्चन सुद्धा आलेला आहे. सर्वात मोठी उपसा सिंचन योजना नांदेड जिल्ह्यात कोणता? विष्णुपुरी. जलाशयाचे नाव शंकर सागर आहे, राईट. शैक्षणिक: स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. नांदेडमध्ये कोणती विद्यापीठ आहे? तर कोणती आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. स्थापना केव्हा झाली? 17 सप्टेंबर 1994. चला, आता समोर जाऊया. छत्रपती संभाजीनगर आपण ना पहिलेच अपलोड करून टाकलो आहो, तर हे व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. पर्यटन प्रमुख स्थळे: किनवट तालुक्यात उनकेश्वर येथे गरम पाण्याचे झरे. कंधार किल्ला. कंधार किल्ला कुठे आहे? नांदेडमध्येच आहे. नांदेड गोदावरी काठी आहे. गोदावरीच्या काठी कोण आहे? नांदेड जिल्हा आहे. गुरु गोविंद सिंगच्या समाधी कुठे आहे? नांदेडमध्ये आहे. गुरु ता गदी त्रिशताब्दी महोत्सव कुठं? नांदेडमध्ये. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ कुठे आहे? नांदेडमध्ये. आताच पहिलेच पाहून घेतलो आपण ना, राईट. माहूर श्री दत्तात्रेय यांचे जन्मस्थान कुठे आहे? नांदेड. कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड. श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान माहूर आहे, बट कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड जिल्ह्यात आहे. राज्यातील देवांच्या 3.5 पीठांपैकी एक असलेल्या रेणुका मातेचे मंदिर कुठे आहे? नांदेडमध्ये आहे. रिपीट करूया. राज्यातील देवीचे 3.5 पीठापैकी एक असलेल्या रेणुका मातेचे मंदिर कुठे आहे? नांदेडमध्ये आहे. किनवट येथे अभयारण्य.
किनवट येथे अभयारण्य कुठे आहे? नांदेडमध्ये आहे. कोलाम, कोलाम ही नांदेड जिल्ह्याची अतिमागास जमात आहे. कोलाम, याला थोडा रिपीट करूया. कोलाम ही नांदेड जिल्ह्यातील अतिमागास जमात आहे. नांदेड असा सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो की नांदेडमध्ये अतिमागास जमात कुठे आहे? कोलाममध्ये आहे. आपल्याला ऑप्शननुसार जावायचे आहे, राईट? जसं ऑप्शन म्हणत आहे तसं उत्तर आपल्याला येणार, जसं क्वेश्चन म्हणत आहे तसं, राईट? किनवट येथे पेनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधबा, सहस्त्रकुंड धबधबा, त्याला बाणगंगा असं सुद्धा म्हणतो, तो नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. किनवट येथे पेनगंगा नदीवर सहस्त्रकुंड धबधबा, यवतमाळ व नांदेड जिल्ह्यांच्या सीमेवर पेनगंगा नदीवर हा धबधबा आहे. कुठे आहे? यवतमाळ व नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर आहे, राईट? तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. मिळूया आपण जालना जिल्ह्यामध्ये, कारण जालना, छत्रपती संभाजीनगर हा झालेला आहे. आता आपण पाहून जालना जिल्हा, तर हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार. तोपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेअरसुद्धा करा, राईट?